नमस्कार मंडळी, मी Krushi Utpadaka Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये मी राकेश पाटील आपले सहर्ष स्वागत करतो. आपण मंडळी बघताय की इथं ऊसाची रोपं आपण तयार केलेली बेडवर अतिशय छान पद्धतीची रोपं आलेली आहेत. पूर्ण 25 गुंठ्यासाठी हे रोपं आपण तयार केले आहेत. साधारणपणे 20 मुळ्या लावलेल्या आहेत. हे रोपं तयार करताना बेडवर करण्याचे कारण की आत्ता बघताय हे रोपं 2 रुपये 2 रुपये 20 पैशाने मिळतात आपल्याला. जर आपल्या शेतामध्ये बी आणून जर आपण अशी बेडवर रोपं तयार केली तर 100% चांगल्या क्वालिटीची रोपं तुम्ही इथं तयार करू शकता स्वतःच्या शेतामध्ये. आणि ही तयार झालेली रोपं परत तुम्ही या क्षेत्रामध्ये लावू शकता. बघा, हे पूर्णपणे माझं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये आंतरपीक आपण भुईमुग आणि बगली मिरची लावलेली आहे आणि ह्यामध्ये आपण ते रोपं लावणार आहेत. महिना पूर्ण झाला की 7 जुलैला आपण हे रोपं तयार केलेले. एक महिना पूर्ण झाला की हे रोपं आपण उपटून हे शेतामध्ये लावणार आहोत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून तुमचं उत्पन्न वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल. कशा पद्धतीने ते अवश्य पहा. धन्यवाद.